हलव्याचा आंबट म्हणजेच कालवण. आमच्या कोळी पद्धतीमध्ये या कालवणाला आंबट म्हणून म्हणतात. आता जेव्हा कधी आपण हलव्याची बात करतो तर आपले मसाले आणि हलव्याची ती मूळ चव हे दोन्ही एकत्रितपणे त्या रस्स्यामध्ये उतरले पाहिजेत, तर ती हलवा खाण्याची जी मजा आहे ना, एक नंबर. तुम्ही आता इथे पाहू शकता आपला हलव्याचा आंबट किती एकदम मस्तपैकी चवदार, रसरशीत आणि त्याचा तिखटपणा आहे ना तो इक्वल बॅलन्स झालेला आहे. आणि हेच जर तुमचं परफेक्ट जुळून आलं ना तर तुमच्या हलव्याच्या रस्स्याला तोड नाही मित्रांनो. तर आजच्या या रेसिपीमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हलव्याचा आंबट कसं तयार करू शकतो हे अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
हलव्याचा आंबट.
आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
इथे मी ताजा हलवा घेतलेला आहे आणि त्याचे असे मी तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी ते सुकं खोबरं भाजलेलं घेतलेलं आहे, ओल्या नारळाचे काप, लसूण, मिरची, आलं, कोथिंबीर, कोकम, घरगुती लाल मसाला, धना पावडर, हळद आणि हे चवीनुसार मीठ.
मित्रांनो, सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपण हलवा मासा दिसतो कसा ना तो आपण पटकन पाहून घेऊया. आता सर्वात पहिल्यांदा आपण वाटण तयार करून घेऊया. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सुकं खोबरं घालूया, ओलं खोबरं, लसूण, आलं, मिरची आणि ही कोथिंबीर. आणि त्यानंतर ना आपण याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालूया. हे बघा, असं वाटून घ्यायचं आहे. चला आता आपण आंबट बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस पेटवायचा आहे आणि गॅस आहे ना आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. तेल तापल्याच्या नंतर हे तयार केलेलं वाटण आहे ना ते घालूया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडंसं वाटण उरलेलं आहे ना ते सुद्धा काढून घेऊया.
आता हे वाटण आहे ना ते आपल्याला दोन मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे. आता वाटण परतून झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये ना बाकीचे मसालेसुद्धा घालूया. घरगुती लाल मसाला,
मित्रांनो, या घरगुती लाल मसाल्याची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड झालेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शनसुद्धा केलेली आहे.
हळद, धणा पावडर. आता मिक्स करून घेऊया. आता मसाले एकजीव झाल्याच्या नंतर हे वाटण आहे ना ते तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता आपल्या वाटणातून तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण काय करूया, या हलव्याचे तुकडे आहेत ना ते घालूया. आता या हलव्याचे तुकडे आहेत ना ते आपण काय करूया, या वाटणामध्ये एकजीव करून घेऊया.
ओ हो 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 जबरदस्त, एक नंबर. आणि मित्रांनो, कधीही हलव्याचे तुकडे जर एकजीव करत असाल ना तर हलक्या हाताने करायचे, नाहीतर तर का होईल, ब्रेक पडण्याची सुद्धा शक्यता असते.
तर चला आता आपले हे हलव्याचे तुकडे आहेत ना ते वाटणामध्ये एकजीव झालेले आहेत. तर यामध्ये आपण रश्यासाठी ना पाणी घालूया. आता पाणी मी इथे साधंच घेतलेलं आहे. आता आपल्याला घट्ट किती रसा ठेवायचा आहे किंवा पातळ किती ठेवायचा आहे ते आपल्यावरती आहे. पण एकदमसुद्धा ना आपल्याला पातळ नाही करायचं, थोडंसं घट्ट असलं ना का खायलासुद्धा मजा येते.
क्या बात आहे.
तर चला आता यामध्ये ना आपण कोकमसुद्धा घालूया,
बरं, समजा ह्याच्यामध्ये कोकमाच्या जागी आपल्याला चिंचेचा कोळ घालायचा असेल,
तरीसुद्धा चालेल.
जबरदस्त.
चवीनुसार मीठ.
म्हणजे कधी कधी अशा कमेंट्स वगैरे येतात की कोकमाच्या जागी चिंचेचा कोळ वगैरे घालू शकता का, तर निश्चितच घालू शकता तुम्ही.
तर चला आता हे मिक्स करून घेऊया थोडं. चला आता आपलं एकजीव झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, दहा मिनिटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे चांगलं. आणि गॅस आहे ना तो आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, याच्यावरती आपल्याला झाकण वगैरे नाही ठेवायचं आहे. आणि गॅस आहे ना तो स्लो किंवा फास्टसुद्धा नाही करायचा आहे, आपल्याला मीडियम ठेवायचा आहे.
चला आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि आपल्याला जास्त एकजीवसुद्धा करायचं नाही किंवा ढवलाढवलसुद्धा करायची नाही, नाहीतर काय होईल, आपले हे तुकडे आहेत ना ते खलून जातील. तर चला आता आपण यावरती ना कोथिंबीरसुद्धा घालूया.
वाह वाह, कसलं एकदम भारी जबरदस्त आपलं इथे आंबट तयार झालेलं आहे. आणि कोथिंबीर घातल्याच्या नंतर त्याचा लुक बघा, एकदम उजळून आलेला आहे.
चला आता आपण वाढून घेऊया.
वाह, कसलं एकदम मस्त आहे की झणझणीत आपला आंबट इथे तयार झालेला आहे. आता बस एकदम गरमागरम तांदळाची भाकरी किंवा वाफाळता भात यासोबत पाहिजे. आता हे आंबट तुम्ही कसं खाणं पसंत करत असाल हे सर्वस्वी तुमच्यावरती आहे, पण आजची रेसिपी मात्र घरी नक्की ट्राय करायची. आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की साध्या सोप्या चमचमीत सी फूड रेसिपीज खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. मित्रांनो, हाच व्हिडिओ जर तुम्ही आपल्या फेसबुकवरती पाहत असाल तर आमचा फेसबुक पेज लाईक करायला सुद्धा विसरू नका. इंस्टाग्राम I G टीवरती पाहत असाल तर आमचा इंस्टाग्राम अकाउंट फॉलो करायला सुद्धा विसरू नका. चला असेच एक तुमच्या आवडीची सी फूड रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.